छत्रपती शिवाजी महाराज की जय. जोश राहू दे की मराठ्यांची बैठक चालली. हो सर, सर इकडे लक्ष द्या. सगळ्या शिवाजीनगरमधील रोकडोबा देवस्थानच्या ह्या हॉलमध्ये पुण्यातल्या बांधवांनी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे आम्ही मराठवाड्यातले आहे, पण पोटासाठी पुण्यात आलेलो आहे आणि आम्ही सुद्धा पुणेकर झालेलो आहोत. त्यामुळे अनिकेतने टाकलेल्या मेसेजवरनं आम्ही सुद्धा ह्या बैठकीला हजर राहिलो. सुरुवातीलाच नियोजनाची बैठक असल्यामुळं प्रत्येकाने ह्या बैठकीत आज आपापली जबाबदारी निश्चित करायची. आपल्याला काही जबाबदारी जे ज्याला शक्य आहे त्यांनी जबाबदारी आपल्याला उचलाव्या लागणार आहेत. लाखोच्या संख्येनं मराठा समाज बांधव मराठवाड्यातून मुंबईच्या दिशेने येणार आहे, ह्याच्यात शंका नाही म्हणजे नाही. आणि त्या लोकांना आल्यावर आपला समाज हा दातृत्ववान आहे समाज. आपण कधीही लोकांना उपाशी पोटी घरातून सुद्धा जाऊ देत नाही. अतिथीला आले ठरवून यायला म्हणल्यावर आपण येणाऱ्या प्रत्येक मावळ्याची काळजी करणं आपलं काम आहे. कुणी पाण्याची व्यवस्था घ्यायला, कुणी जेवणाची घ्यायला, कुणी आता वकील साहेब म्हणले आम्ही स्पीकरचं घ्यायला लागलोय. असं सगळे जर आपापली जबाबदारी घ्यायले, मी काय लय मोठा नाही, पण मी सुद्धा माझी एक छोटीशी जबाबदारी घेतो. आणि आयोजनकर्त्याच्या नियोजकांची जर परवानगी असेल तर 2000 पाण्याच्या बाटल्या हे माझ्या वतीनं मी मराठा समाजाच्या येणाऱ्या लोकांसाठी देतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या चळवळीमध्ये थोडंसं आम्ही खारीचा वाटा उचलत आलेलो आहे. जसं जसं 29 तारीख पुढे येईल तसं तसं राज्यातले काही लोक मराठा समाजाची ही जी भूमिका आहे ओबीसी मधून आरक्षणाची किंवा मुंबई वारीच्या संदर्भानं आपण चुकीचं कसं बोलतोय हे सांगण्याचा प्रयत्न सगळेजण बरेच लोक करायला लागलेले आहेत. काही लोकांचं आपण नावही घेतलं पाहिजे, कारण ते दररोज उठले की सुटलं तोंड सोडून बोलायला लागले. म्हणजे सकाळी सकाळी भोंगा वाजतो, कुत्रे भुंकतात, तसे काही लोक समाजाच्या भूमिकेवर भुंकायला लागले. त्यात सगळ्यात पहिलं अल्सेशन डॉग म्हणजे कोण? हा हा हाके. अल्सेशन डॉग असलेल्या हाकेला कधीच संविधान नावची जी काय तर स्वतःला म्हणतो नाही मला संविधान पाठ आहे, मी हक्काने अधिकाराचं बोलतो, मराठ्यांना काय अधिकार आहे आरक्षण मागायचा, अशी भूमिका हाके नेहमी घ्यायला. हो सर, सर थोडंसं सॉरी बरं काय, मला डिस्टर्ब आलं, मी बघायला तुमच्याकडे मला थोडंसं.
हाकेंनी किती पुस्तकं वाचलेत ह्याचं आपल्याला कळलं. त्यांना ह्या सभागृहात पुन्हा हाकेंनी यावं आणि मराठा समाजातले आणखी काही दोन चार लोक असेल त्याच्या संरक्षणाची जबाबदारी आपणच घेऊ आणि त्यानं सांगावं की ह्या ह्या कायद्यानुसार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मागण्याचा अधिकार नाही. त्यांनी सांगावं, भुजबळांनी सुद्धा सांगावं की असं असं एक सुप्रीम कोर्टानं जजमेंट दिलेलं आहे की मराठा समाज हा 50% आत आरक्षणासाठी पात्रच नाही. असं सुप्रीम कोर्टाचं एकही जजमेंट किंवा एकही निरीक्षण त्यांनी सांगावं. ते लोक म्हणतील की मागच्या वेळेस जे 2021ला आरक्षण गेलेलं आहे ते आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयाने नाकारलेलं आहे, मराठा पात्र नाही असं म्हटलेत. पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, सर्वोच्च न्यायालयानं जे आरक्षण नाकारले ना ते आरक्षण 50% वरचं आरक्षण होतं म्हणून नाकारलेलं. त्याचं काय कारण आहे? मराठा समाजाच्या बाबतीत एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस तयार झालेत किंवा नाही हे सिद्ध करू शकले नव्हते. म्हणजे 50च्या वर द्यायचं असेल आरक्षण तर मराठा समाज हा आदिम समाज होता किंवा जंगलात दऱ्याखोऱ्यात कुठेतरी राहिला होता आणि आता पहिल्यांदा तो आयडेंटिफाय झालाय, पहिल्यांदा लोकांच्या समोर आलाय. अशा समाजाला 50च्या वर आरक्षण देण्याची व्यवस्था आहे. पण मराठा समाज हा गावगाड्यात, वाड्या वस्तीत, मेन स्ट्रीम मध्ये जमीन सपाट जमिनीवर राहतोय, त्याला 50% वरचं आरक्षण कसं मिळालं? माझं आव्हान आहे, आम्ही सगळेजण म्हणतो आज ह्या बैठकीत सगळ्या पक्षाचे लोक आहेत, मी सुद्धा एका पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण पक्षाचे जोडं खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, पक्षाचे जोडे ह्या मैदानाच्या बाहेर, मंदिराच्या बाहेर जे सत्य आहे ते समाजाने स्वीकारलं पाहिजे, ते सरकारनं स्वीकारलं पाहिजे. मराठा समाजाला 50% आत आरक्षण देण्यासाठी मायबाप हो शपथ घेऊन सांगतो, मराठा समाजाला 50% आत आरक्षण देण्यासाठी कोणताही कायदा आडवा नाही, कोणताही आयोग त्याला आपल्याला तसं नाकारलेलं नाही, सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर कधीही भाष्य केलेलं नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, सुप्रीम कोर्टानं जे भाष्य केले ते 50% वरच्या आरक्षणासाठी केलेलं आहे. मागच्या वेळेस आम्ही सरकारला हेच विनंती करतो, मी सरकारचा भाग आहे तरी सुद्धा देवेंद्रजींना सांगतो, मला देवेंद्रजींच्या जातीशी घेणं देणं नाही किंवा कोण मुख्यमंत्री याच्याशी देणं घेणं नाही. आज तुम्ही त्या पदावर आहे म्हणून एक समाजातला घटक म्हणून तुम्हाला आमचा एक प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला विचारतोय की जो नव्यानं तुम्ही कायदा केलेला एसईबीसीचा ऍक्ट तो 50च्या वर का म्हणून दिला हो?
तो जो ऍक्ट आहे एसईबीसी ऍक्ट आता महाराष्ट्रातला, अरे त्याच्यापेक्षा ईडब्ल्यूएस बरं आमच्यासाठी चांगलं होतं ना. ईडब्ल्यूएस काय वाईट होतं? देश पातळीवर आम्हाला 10% होतो. आज मराठा पोरांच्या ऍडमिशनसाठी किती प्रॉब्लेम चालले ह्या तुमच्या एसईबीसी मुळे. आमचं जी मागणी आहे तुम्ही स्पष्ट समजून घ्या देवेंद्रजी, तुमच्यासोबत आम्ही अनेकदा आमचा विषय संपला, आम्ही नाचत तुमचा उदय इथं कुणाला उधळतो. पण हाके जो काय बोलायला लागलाय की तुमचा हक्क नाही, अधिकार नाही, मराठी कुठल्या तत्वानुसार मागाले, ओबीसीचं तत्व समजलं का, संविधान, अरे तत्व तत्व म्हणजे काय हाके? भुजबळांनी सांगावं. मी पुन्हा एकदा सगळ्यांची उजळणी म्हणून सांगतोय, भुजबळ साहेबांनी सुद्धा सांगावं, 23 मार्च 1994 जो काही GR काढलेला आहे, आमचेच होते ना. आज ते काय म्हणाले, शरद पवारांनी काय केलं ओबीसीसाठी, काय केलंय? मराठा आहे म्हणून शरद पवार टीका करायला, आम्ही सुद्धा टीका करतो पवार साहेबांवर, एका मुद्द्यावर करतो. अरे येड्यांनो, मूर्खांनो, जेवढं योगदान शरद पवारांचं तुमच्या ओबीसीसाठी आहे की नाही, तेवढं कोणत्याच नेत्याचं नाही. बोला, कुठला मंडल आणि कुठला काय, ही लोक मंडल बिंडल म्हणतात. मी म्हणतो मंडल आयोग जो आहे, sir correct me if I am wrong, सगळ्यांनी हा बारकावा समजा, मी पण वकील झालो थोडासा थोडासा आज जरा अभ्यास करायला लागलोय. मंडल हे तर मंडलचे जे काही आयोग होता त्या आयोगाचं आरक्षण इंदिरा साहनी जजमेंटमध्ये लागू झालं. मंडल झालं 1990 लागू. हे पहिल्यांदा सांगायला बरं का, आज मी भुजबळाच्या व्याख्या ऐकायला लागलोय, हाकेचे मी ऐकायला लागलोय, बरेच विद्वान जे आपल्याला आरक्षणाचा विरोध करायला, मुंबईवाल्याचा विरोध करायला लागले, त्यांना मी उत्तर द्यायला, हे आपल्याला सगळ्याला माहिती असायला पाहिजे. मंडल लागू झाला 1990. हा जो काही इंदिरा साहनी जजमेंट आले कधी 1992ला. त्या इंदिरा साहनी एक वकील होत्या महिला, त्यांनी काय केलं होतं की ह्या मंडल आयोग जो काय झालाय, ओबीसी आरक्षण जो लागलाय हे काही योग्य नाही म्हणून त्या आरक्षणाच्या विरोधात होते. पण सर्वोच्च न्यायालयानं मंडलचं तत्व मान्य केलं. काय, ओबीसी आरक्षणाचं तत्व हे मंडलनी म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं मान्य केलं. पण इंदिरा साहनी जजमेंटमध्ये गाईडलाईन दिलेल्या आहेत न्यायालयानं. काय गाईडलाईन दिलंय 1992ला सांगतोय, जर ओबीसी आरक्षण याच्या पुढे लागू करायचं असेल तर तुम्ही दोन गोष्टी केल्या पाहिजे. कुठली कुठली? एक, तुम्ही आयोग नेमला पाहिजे आणि इम्पेरिकल डाटा गोळा करून तो समाज जर काही सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड ठरला असेल, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास ठरला, तर अशा समाजाला ओबीसीत घ्या. म्हणजे जे मंडलने यादी तयार केली की ना, एवढ्या जाती 250-300 ज्या होत्या त्या याद्या म्हणजे नावं सर्वोच्च न्यायालयानं नाकारल्या, लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं 1992ला की तुम्ही काय करा, नव्यानं यादी तयार करा, अभ्यास करा, आयोग नेमाने लागू करा. मला ह्या भुजबळाने सांगावं, 1994ला जो GR लागू केलाय, मंडल लागू झाला, म्हणजे महाराष्ट्राचे 16% पण आपलं आरक्षण लागू केलं.
ते आरक्षण लागू करताना कोणता आयोग नेमला होता? नेमला होता का? ह्यांनी द्या उत्तर. त्या जाती जेवढ्या समावेश केलेल्या आहेत त्या जातींच्यासाठी सर्वेक्षण केले का? ह्यांनी उत्तर द्यावं आमचं. बर, तुम्हाला एक सांगतो, इंदिरा साहनी जजमेंट नुसार ह्या राज्यानं एक कायदा केलेला आहे, त्याची आठवण कधी आली यांना? 2005 मध्ये राज्य मागासवर्ग आयोग कायदा 2005, म्हणजे 1992 ला जे इंदिरा साहनींनी सांगितलं होतं ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी काय करा, आयोग नेमा आणि इम्पेरिकल डाटा गोळा करा आणि मग ते यादी तयार करून आरक्षण लागू करा. 1990 पासून ते 2005 पर्यंत जेवढ्या जेवढ्या याद्यात म्हणजे नावं गेलेले आहेत, माझा दावा आहे याला कसलाही कायदेशीर आधार नाही. हे सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईनचं उल्लंघन आहे. दुसरी गोष्ट सांगतो, कोण वकील साहेब एक 2 मिनिट, त्याचं ह्यांनी काय केलेलं आहे, उल्लंघन केलेलं आहे. बरं, त्या कायद्यात अजून काय सांगितलंय, कलम 9 आणि कलम 11 जर आपण वाचलो, त्या आयोगाचं शिफारस केलेली आहे, म्हणजे कायद्यामध्ये नोंद आहे की ह्याच्या पुढे जी काही जात आपण महाराष्ट्रामध्ये सापडल की जर सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरल, म्हणजे मंडलचं हे अशी अपेक्षा होती की कुठलाही समाज दीर्घकाळामध्ये विकसित असू शकत नाही, एखादा समाज पुन्हा मागास होऊ शकतोय, नव्यानं प्रगत होऊ शकतोय. आरक्षणाचा लाभ ज्यांनी ज्यांनी घेतलाय, ज्यांनी प्रगत झालेत त्यांना बाहेर काढणे आणि जो समाज मागास झालेला आहे अशा समाजाला आत घेणे ही व्यवस्था मागासवर्ग आयोग कायदा 2005 मध्ये ह्या राज्य शासनाने करून ठेवलेली आहे. आज मला सांगा, हे भुजबळ किंवा हे हाके किंवा तो कोणतो तुकाराम वाघमारे, हे लोक काय म्हणतात, मराठा समाजाचे मुख्यमंत्री जास्त झाले म्हणून ह्या समाजाला ओबीसी आरक्षण घेण्याचा अधिकार नाही. मी त्यांना सांगतो, म्हणजे म्हणून हा समाज प्रगत आहे, त्यांचे काही मंत्री झाले, हा काही लोक ऐकतात का, बरोबर आहे का चुकीचं आहे? हे जे मंत्री आहेत त्यांचे मुख्यमंत्री जास्त झाले म्हणून यांना आरक्षण मागायचा अधिकार नाही 50च्या. माझा त्या लोकांना सवाल आहे की आज घडीला देशाचे पंतप्रधान आणि सगळ्यांनी मतदान केले, आपण सगळ्यांनी केले, हे कोण आहे? तो
ओबीसी.
नरेंद्र मोदी कोण आहेत?
ओबीसी.
मग ओबीसी मधला जर एक माणूस पंतप्रधान झालेला असेल तर तो ओबीसी प्रवर्ग किती समृद्ध झालेला आहे, किती विकसित झालेला आहे. तुम्ही आरक्षण सोडणार आहे का? मराठ्याचा आतापर्यंत एक पंतप्रधान झालेला नाही. हे लोक आरक्षण सोडणार आहेत का? तुम्हाला तिथं विकसित नाही झालं म्हणजे मराठ्याचा एखादा कोणीतरी मुख्यमंत्री होऊन गेला तर त्याच्यावर आरोप ठेवून तुम्ही काय म्हणताय, हा यांचे मंत्री झाले. अजून एका लोकांचं म्हणणं असतंय की बाबा यांचे कारखाने जास्त आहेत. अरे त्या कारखान्यात नुसतं मराठ्याचेच पोरं ठेवलेत काय भरतीला? ओबीसीचे पण आहेत ना.
कारखान्यावर ओबीसीचे पण पोरं नोकरीला असतात, बरोबर आहे का नाही? सहकारी बँकामध्ये सगळ्या जातीपाती आहेत. बरं, हे सगळेच कारखाने हा नुसत्या मराठ्यांच्याकडे जात का? छगन भुजबळचे नाही. MIT पुण्या मुंबईत जे सगळ्या सगळ्या श्रीमंत माणसापैकी एक छगन आहे. मग त्यांना काय छगन भुजबळ काय आरक्षणातून बाहेर निघालेत का त्यांची जात बाहेर? बरं, माळी समाज बांधव आपला समाज बांधव आहे, यांच्यावेळेस समृद्ध जमीन कोणाकडे आहे? मराठ्यांकडे ओळख. आपण मराठी काय म्हणतो, बरे झाले तेव्हा कुणबी झालो केलो, नाहीतर जमलं असतं मेलो. आम्ही कुणबी काय करणारे माणसं आहे, आमचे जिरायती जमिनी होत्या, माळरान होत्या. आता काही ठिकाणी समजा विकास झाला काही झाला असेल, पण माळी समाज बांधवांकडे पहिल्यापासून बागायत जमीनदार आहे ना, त्यांचे सावता महाराज सुद्धा काय म्हणतात, आमची माळी याची जात शेती करू बागायत. मग बागायतदार शेतकरी जर आरक्षणात असतील, मराठा समाज का नाही? धनगर समाज जर आरक्षणात नाही, या पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यात घ्या किंवा मराठवाड्यात बघा, धनगर समाजावर लँड होल्डिंग कोणाकडेच नाही, तरी धनगर समाज बांधव ओबीसीत आहे, मराठा का नाही? तेली समाज ओबीसीच्या आरक्षणात आहे, मराठा का नाही? बरं, आमचंच हमशकल, आमचेच रोटी बिटी व्यवहार होणार. पश्चिम महाराष्ट्रात थोडा भरपूर आहे, मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या आहे किंवा उत्तर महाराष्ट्रात आपण गेलो नाशिकड, आमचे रोटी बिटी व्यवहार होतोय, आमचे कुणबी दाखले निघते, कुणबी आणि मराठी हे आम्ही रोटी बिटी व्यवहार करणारे आम्ही एकच आहे असं सगळा महाराष्ट्र मानतोय. आणि अरे होतोच ना, रोटी बिटी व्यवहार चालणार नाही पाहुणे रावळे. तर मग मराठा कुणबीमध्ये आहे आरक्षणात, मराठा शब्द का नाही? म्हणून देवेंद्रजींनी किंवा ह्या राज्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, मराठा समाजावर ऐतिहासिकदृष्ट्या अन्याय झालेला आहे आणि आम्ही नेहमी मानतो की आमच्या समाजातले जे काही प्रस्थापित नेते होते ह्या लोकांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही, भविष्याचा अंदाज त्यांनी घेतला नाही, त्यांनी बांधला नाही, म्हणून आज मराठ्यांची वाताहत आहे. आम्हाला आज किती वेळेस मुंबईला जायची पाळी, मुंबईला आम्ही अनेक वेळा चाललो हो. मग ह्या लोकांनी भूमिका समजली पाहिजे. आज चंद्रकांत दादा पाटील बोलले, जर तुम्ही म्हणजे सनदशीर मार्गानं नाही आला तर तुम्हाला कारवाई करू. अरे तिच्या आईला सनदशीर मार्ग म्हणजे काय? चंद्रकांत दादाने स्पष्ट करावं. शांततेच्या मार्गानं राजधानीकडे आम्ही जाणं, शांततेच्या मार्गानं मुंबईला जाणं म्हणजे सनदशीर मार्ग नाही. कसं आहे मग? आमच्या आता नव्यानं झालेले अध्यक्ष समितीचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा म्हणाले की बाबा देवेंद्रजींवर तुम्ही टीका करू नका. अरे तुम्ही मुख्यमंत्री आहेत, तुम्ही मंत्री आहेत, तुम्हालाच मागणार ना, तुम्ही खुर्ची खाली करा, छगन भुजबळला बसवा, त्याला बी आम्ही तेच म्हणू ओबीसी आरक्षण द्या.
खुर्ची तुमच्याकडे असल्यामुळे आज बोलायची आम्हाला पाळी आहे, म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्या, कुणीही संशय बाळगायचा नाही. आपली जागा 50% जात आहे, ओबीसी मध्ये आहे. आमचं हिरावून घेतलेला जो काही हिस्सा आहे तो हिस्सा आम्हाला परत मिळवायचा आहे. बापदाद्याची जमीन जो सातबारा आमचा नावावर होता, दुसरे अतिक्रमण करून खायला लागलेले आहेत, ते अतिक्रमण हटावं म्हणून आम्ही मुंबईला चाललोय. आमचं आरक्षण आम्हाला परत द्या म्हणायला चाललेलो आहे. आमचं आहेच तेच फक्त आम्हाला परत द्या. तुम्हाला मार्ग भरपूर आहेत, आम्ही सांगावं एवढे आम्ही काही मोठे नाही, पण आजपर्यंत मराठा आरक्षणाच्या नावानं जी तुम्ही फसवणूक केलेली आहे, वेगळं काहीतरी देऊन, तशी फसवणूक मराठा समाज यावेळेस करून घेणार नाही. आम्ही आमचं आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. शेतकरी आंदोलन दिल्लीत जसं, शेवटचं वाक्य सांगतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. दिल्लीच्या शेतकऱ्यांनी केंद्र सरकारला झुकवलं नाही हो. दिल्लीच्या बॉर्डरवर बसले होते, झुकवलं नाही? केंद्राला झुकवणं अवघड नाही हो. आपल्या पुढे उदाहरण आहे, केंद्र सरकारला झुकवणं अवघड नाही. त्याने दिल्लीचा नरडा दाबलेला सोडलेच नाही. जरांगे पाटील ज्यावेळेस उपोषण करतील त्यावेळेस आपण साखळीत उपोषण करू, राज्यातल्या सगळ्या जिल्ह्याला एक एक दिवस वाटून देऊ, पण आझाद मैदानावर केवळ आणि केवळ मराठेच दिसतील आणि हजारो लाखोच्या संख्येने दिसतील ह्याची व्यवस्था करू. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. जर केंद्र सरकार झुकत असेल तर आम्ही राज्य सरकारला झुकवायला कमी पडणार नाही, असा आम्ही सरकारला इशारा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ!
विनंती अशी आहे की वेळेचं बंधन आहे.